सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ शेळगी इथं महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 2 मधील दादाश्री लॉन्स शेळगी इथं स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे मित्रपरिवाराकडून महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात काँग्रेसचे प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी, माजी महापौर महेश कोठे, स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे, माजी नगरसेवक उदयशंकर चाकोते, आमदार प्रणिती शिंदे यांनी आपले विचार मांडले.
2 कोटी रोजगार, 2 कोटी रोजगार प्रत्येक वर्षाला सरकारी नोकरी संपूर्ण भारतामध्ये देऊ म्हटलं. 10 वर्षामध्ये 20 कोटी रोजगार देण्याचं वचन नरेंद्र मोदी सरकारने दिलेलं होतं. या 20 कोटी रोजगारामध्ये एक 20 जणांना तरी सोलापुरात नोकरी मिळाली का? कोणत्याही प्रकारची नोकरी सोलापुरामध्ये सोलापूरच्या युवकांना मिळालेली नाही. सोलापूरचा युवक शिकलेला आहे, सोलापूरचा युवक हुशार आहे, बुद्धिमान आहे, पण याला नोकरीसाठी पुणे, मुंबई, हैदराबाद, बेंगलोर शिवाय याला नोकरी मिळत नाही. सोलापूर शहर म्हणजे पेन्शनर लोकांचं शहर झालेलं आहे. शिकलेली मुलं पुणे मुंबईमध्ये नोकरीला जातात, म्हातारे आई वडील घरामध्ये राहतात. अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली.
साहेबांनी NTPC आणली, 100 कोटीचे रस्ते आणले, 350 कोटीचे ड्रेनेजची योजना आणली, स्वतंत्र जिल्ह्याला एक विद्यापीठ आणलं. कितीतरी कामं सांगता येतील की ती केवळ शिंदे साहेबांमुळे झाली. आज जर उजनी टू सोलापूरची एक लाईन झाली नसती तर ह्याचा विचार करा की तुम्हाला 5 दिवसाला आणि 8 दिवसाला जे पाणी आहे ते 15 दिवसाला आणि 20 दिवसावर गेलं असतं उजनीची लाईन जर नसती तर. पण ह्या भाजपवाल्या आंधळ्यांना दिसत नाही. ते विचारतात शिंदे साहेबांनी काय काम केलं. ते काही त्यांनी तो आपल्या समोर सगळे हे सांगितले की आपल्या सगळ्याला वाटलं की काँग्रेसला एवढ्या वर्ष दिलंय, बघूया एकदा देऊन मोदीला, आणि म्हणून आपण सगळ्यांनी मोदीला निवडून दिलं. सुशील कुमार शिंदे साहेबाला सुद्धा सोलापुरातून पाडलं, एकदा नाही दोनदा पाडलं, आहे का नाही? मग काय साध्य झालं? तुम्ही शिंदे साहेबाला पाडलात, पण ज्यांना निवडून दिला त्यांनी काहीतरी केलं का आपल्यासाठी? ह्याचा विचार आपण कधी करणार आहोत का?
काय काय बघतो? घर चांगलं आहे का नाही, मुलगा चांगला आहे का नाही, कुठलं व्यसन आहे का, बाहेर काही लपडा बिपडा आहे का, सगळंच बघतो ना आपण. आपली लेक लग्नाचं तयारी करत असताना एवढं बघतो, तर आपलं मत देताना देखील अशाच पद्धतीनं बघितलं पाहिजे.
मध्ये आदरणीय प्रणितीताई शिंदे हे आमदार आहेत. गेल्या 15 वर्षापासून त्या ठिकाणी ते विकासाची कामं करत आहेत, म्हणून एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना उमेदवारी दिली आणि त्यांनी निवडून आलेले आहेत. म्हणून या ठिकाणी अनेक वेळा भाजप सरकारने 5 वेळा या ठिकाणी खासदार म्हणून 5 वेळा उमेदवार दिले आणि 5 वेळा या ठिकाणी उमेदवार त्यांनी बदललेले आहेत. जसं काम व्यक्ती करत असतो तिथं उमेदवार बदलत नसतात, परंतु प्रणितीताई देखील त्या ठिकाणी काम केले म्हणून सातत्याने 3 वेळा त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि त्यामुळं उमेदवारी त्या ठिकाणी देऊन त्यांनी आपल्या या सोलापूर शहरामध्ये जे विकासाचे काम आहे ते करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. म्हणून आपल्या महिलांचा प्रश्न त्या लोकसभेमध्ये मांडण्यासाठी महिला प्रतिनिधीला आपण पाठवणं महत्वाचं आहे.
आम्हाला माहित आहे, कारण मी सुद्धा ट्रान्सपोर्टर आहे, माझ्या सुद्धा ट्रक आहेत. म्हणून मी तुम्हाला म्हणतो, सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की तुम्ही ना काळामध्ये ताईंना मतं द्या, कारण काय ताई आली 100% ते त्यांनी काय बघत नाहीत, त्यांचा ते रोज रोज एक दुर्गा रूप तुम्ही नंतर बघेल, त्या दुर्गा रूपचं तुम्ही वेगळं काम करायचं ते धाडस बघा, ते 100% काम कुठं असो नसो तुम्ही ते तुम्हाला काम करून दाखवा.
10 वर्षाखाली म्हणालेले IT park येणार आहे. 10 वर्ष झाले, एक पण पार्क, IT park सोडा, एक पण उद्योग सोलापुरात आला नाही. तुमचे युवक वन वन बेरोजगार फिरतायत, त्यांना नोकऱ्या नाही आहेत. ज्या थाटा माटात मोदीजी आलेले की 15 लाख जमा होणार आणि नोकऱ्या देऊ आणि बिझनेस लावू आणि हे आणि ते, काय झालंय का सोलापुरात? उलट सोलापूर 10 वर्ष पेक्षा 20 वर्ष मागे गेले 2 बीजेपीच्या खासदारांच्या निष्क्रिय कामामुळे. आणि मला विरोध करायचा म्हणून मी विरोध करत नाहीये, पण ही वस्तुस्थिती तुमच्या समोर मांडायची आहे. मला वस्तुस्थिती आहे. शेवटी नुकसान तुमचा होतोय, तुम्हाला भोगावं लागतंय. सत्ताधारी तुमच्याकडून मतं घेऊन फक्त मस्त मजेत बसले. एकदा तरी चिमणीसाठी बोललं का कोण लोकसभेत, मला सांगा? एकदा तरी विमान सेवेसाठी लोकसभेत या दोघांपैकी कोण बोललं? एकदा तरी आपली पाणी टंचाई होते त्याच्यासाठी कोण बोललं का? एकदा तरी आपल्या काठी यात्रेसाठी कोण बोललं का, मला सांगा? जेव्हा जेव्हा मला चान्स मिळाला विधानसभेत, मी या सगळ्या विषयांना घेऊन बोलले. कारण का मी नाही घाबरत कोणाला, मी लोकांसाठी काम करते, मी का कोणाला घाबरू? लोकशाही आहे, इकडे कोणाची हुकुमशाही नाही आहे. मी ईडी बीडीला घाबरत नाही, कारण का मला लोकांनी निवडून आणलं, मी लोकांमध्ये विश्वास ठेवते.
या प्रसंगी मंचावर सरोजिनी जावळे, रोहिणी सावंत, उज्ज्वला उंबरजे, सोनाली लाड, महेश सावंत, सुशील बंदपट्टे, मोनिका सावंत यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन नागनाथ कोप्पा यांनी केलं. या मेळाव्याला महादेव जावळे, बाळकृष्ण लाड, महेश जेवरे, शिवकुमार कोळी, सुधाकर सगरे, मधुकर भोसले, शिवाजी दिंडे, बसवराज उंबरजे, महेश पटणे, बिभीषण डोरले, शहाजी सुरवसे, मारुती सावंत, सुहास सुरवसे, सुधीर सुरवसे, नागेश ककमारे, मंजुनाथ बिराजदार, पप्पू प्रधान, बसवराज बिराजदार, शांतवीरप्पा बणसगोळे, महेश ठेसे, श्रीशैल उंबरजे, मोहसिन इनामदार, महेश बायस, अमोल बायस, बसवराज चडचण, मल्लीनाथ ककमारे, संदीप खेडकर, वीरेश गाडेकर, सुरेश पारशेट्टी, आकाश कोळी, निलेश धायगुडे, आशिष आंबेकर, पिनू करपे, मिलिंद आंबेकर, कुंडलिक धायगुडे, सिद्धाराम कोन्हाळी, वीरेश मारलभावी, कालीनाथ गोडसे, शिवलिंग त्रिशूल, सैफन मुजावर, सिद्धू मिलिमणी, लक्ष्मीकांत कोरे, मयूर लालसंगी, नितीन मोहिते, सचिन मोहिते, बसवराज रोडगीकर, श्रीधर गायकवाड, चंदन त्रिशूल, योगेश दुलंगे, जगदीश वळसंगे, राहुल शिंदे, परमेश्वर सावंत, संतोष अंबुसे, भारत मामड्याल आणि परिसरातील महिला बहुसंख्येनं उपस्थित होत्या.